इंग्रजी माध्यमांच्या शाळाकडे वाढत्या कलामुळे सरकारी मराठी शाळा ओस पडत असतानाच बुलढाण्यातील भडगाव मायंबा ग्रामपंचायतीने जिल्हा परिषद शाळा टिकवण्यासाठी ऐतिहासिक ठराव घेतला आहे. प्रवेश देणाऱ्या पालकांना करमाफी जाहीर करण्यात आली आहे. बुलढाणा जिल्ह्यातील चिखली तालुक्यात असलेल्या भडगाव मायंबा ग्रामपंचायतीने जिल्हा परिषद शाळा टिकवण्यासाठी व ऐतिहासिक आणि राज्यभर चर्चेत राहणारा ठराव संमत केला आहे. गावात पहिली ते चौथी पर्यंतची जिल्हा परिषद शाळा असून पूर्वीची समाधानकारक पटसंख्या खासगी इंग्रजी शाळांमुळे सातत्याने घटली आहे. आज या शाळेत केवळ एकोणतीस विद्यार्थी उरले आहेत. त्यामुळे गावातून सरकारी मराठी शिक्षण बंद होण्याच्या टप्प्यावर आले होते. हे चित्र बदलण्यासाठी सरपंच अनुसया खडके, ग्रामसेविका एस आर जाधव आणि ग्रामस्थांनी पुढाकार घेत ग्रामपंचायतीने एकमताने निर्णय घेतला. जो पालक आपल्या पाल्याला जिल्हा परिषदेच्या शाळेत प्रवेश देईल त्याला वर्षभराची घरपट्टी आणि पाणी कर माफ करण्यात येईल.
स्कूलला लय मोठे पोरं इथे पोरच नाही या शाळेमध्ये. मग असं निर्णय घेतला की आपली बी इथे काही प्रगती झालीच पाहिजे बाळाची.
या निर्णयाला गावकऱ्यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला असून पालक, शिक्षक आणि ग्रामसेवक या निर्णयामुळे आनंदित आहेत. शिक्षक हनुमान पालकर यांनी सांगितले की हा ठराव केवळ शाळा वाचवण्यासाठीच नव्हे तर मराठी शिक्षणाची वाट पुन्हा प्रकाशमय करण्यासाठी महत्त्वपूर्ण ठरेल. भडगाव मायंबा ही राज्यातील पहिली ग्रामपंचायत आहे जिने सरकारी शिक्षणासाठी अशी ठोस आर्थिक सवलत जाहीर केली आहे. आता इतर गावांनीही या पावलावर पाऊल ठेवावे अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे.
जो जिल्हा परिषदच्या शाळेत विद्यार्थी टाकेल त्याची घरपट्टी आणि नळपट्टी पूर्ण माफ करू. अ, शाळेत सी सी टी व्ही कॅमेरे बसू आणि जे इंग्लिश मीडियमला विद्यार्थी जातात त्याच फॅसिलिटीज आम्ही जिल्हा परिषदले देण्याचा प्रयत्न ग्रामपंचायतच्या वतीनं करू.